नमस्कार, स्वागत करते मी तुमचं चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहोत पोल्ट्री फार्मकडे. तर इथे जवळच रिक्षा उभी आहे आणि इथे जे आहे तर खत जे आहे कोंबड्यांचं तर ते चाललेलं आहे मामाच्या तिकडे. तर मामाच्या तिकडे ट्रिप करून आलेली आहे ही रिक्षा. तर माझे मामा मामा आहेत तर त्यांनीच जे कोंबड्यांचं खत आहे ते घेऊन गेलेले आहे. त्यांनी खूप महिन्यांपासूनच सांगितलं होतं की येणार आहे आणि अशा पद्धतीने ते काही आले नाही आहे, पण मग मी इथे रिक्षा बघून आम्ही त्यांना खत वगैरे सगळं त्यांच्या घरी पोहोच केलं. अगदी सात आठ किलोमीटरच्या अंतरावर इथे मामा राहतात आणि ते त्यांचं असं झालं होतं की लग्नात भेटल्यानंतर मला ते बोलले होते की खत पाहिजे म्हणून, आणि मी त्यांच्यासाठी ते भरून तसंच झाडाखाली झाकून आणि कागद वगैरे टाकून ठेवलेलं होतं. तर अशा पद्धतीने हे खत इथे जी माणसं आहेत हे गावाकडचीच आहेत, ज्यांनी आपलं कोब्याचं काम केलेलं आहे ना तर तेच आहेत हे. आणि कोंबड्यांना इथे आलेला आहे आजार, तर कोंबड्यांना खूप जणांच्याच आजार आलेला आहे. त्याच पद्धतीने माझ्या कोंबड्यांना पण आजार आलेला आहे. आणि खरं तर हा आजार आहे ना तर हा माझ्या पोल्ट्रीमध्ये कोंबड्या दोन महिन्याच्या होईपर्यंत खूप खूप फास्ट इथे पसरतो. तर आम्ही खूप ट्रीटमेंट पण घेतलेली आहे, तुम्ही मागेच बघितलेलं आहे, डॉक्टर पण आम्ही बोलवलेले आहेत आणि पुन्हा आम्ही डॉक्टरांना बोलवलेलं आहे. तर आमची मंदाकिनी मस्त उभी आहे खाऊन पिऊन आणि आता मंदाकिनीला जो आहे चारा इथे टाकावा लागणार आहे, कारण मंदाकिनीचा चारा सगळा बागेतलं औषध मारल्यामुळे गवत सगळं जळून गेलेलं आहे, बाग एकदम क्लीन झालेला आहे. तर त्यांनी खत जे आहे तर ते इथे क खाद्य आणून टाकलेलं आहे. खत आणि खाद्य हे वर्ड मिक्स होत आहेत, पण आता हे जे कोंबड्यांचं खाद्य आहे हे तर साईडला लावून घ्यायचं आहे आणि कोंबड्यांचं जे खत आहे तर ते आणखीन एक ट्रिप करायची आहे. म्हणजे चाळीस एक गोण्या अगोदर गेलेल्या आहेत आणि अजून तीस एक गोण्या आहेत असतील तर ते आता जाणार आहे. तर दोन ट्रिपा इथे करणार आहोत. तर अशा पद्धतीने जे आहे माझं जे क कोंबड्यांचं खत मी खूप अर्जंटली मामाला फोन करून सांगितलं की आता तरी घेऊन जा मामा, कारण काय होतं की इथे मला कोंबड्या ओपन करायच्या होत्या त्यावेळेस आणि त्यामुळे मला ते ओपन करता येत नव्हत्या. कोंबड्या काय करतात, खूप घाण करतात, घाण तर करतातच तर आणि भरपूर प्रमाणामध्ये फोडून पण टाकतील त्या. तर डॉक्टर आलेले आहेत, तर डॉक्टरांना यायला जरा उशीर झाला आहे. आम्ही खूप डॉक्टरांना खूप वेळा विचारलं, म्हणजे खूप फोन केले डॉक्टरांना, खूप लांब राहतात डॉक्टर, इकडे व्हिजिटला आल्यानंतरच येतात. तर डॉक्टरांनी दाखवलं आहे की कोंबड्यांना जे सर्दी झालेली आहे, तर सर्दी त्यांनी जी पहिल्यांदा दाखवलं ती सर्दी आहे कोंबड्यांची. आता डॉक्टर त्यांच्या पद्धतीने कोंबडी आतमधून पूर्ण कापून जे ती कोंबडी मला काय काय झालं आहे ते चेक करणार आहेत. आणि इथे डॉक्टरांनी घेतलेला एक पाईपाचा तुकडा जो की कापलेला आहे आणि नेमकं हे पण घरी नव्हते, त्यामुळे यांना काढण्यासाठी मी म्हणून ही शूटिंग मी त्यांची इथे काढलेली आहे. तर इथे को डॉक्टरांनी अगदी पटकन असं जे आहे कोंबडी कापून साईडनी कट करून घेतलेली आहे आणि मधोमध दाखवलेलं आहे की कोंबडी कशामुळे मेलेली आहे.
अगदी जवळजवळ पंधरा पंधरा कोंबड्या मरत आहे आणि खूपच वाईट गोष्ट आहे. कारण जर एवढ्या कोंबड्या मेल्यानंतर पुढे माझ्या पोल्ट्रीत चारलं खूप तर खूप चारशे पाचशे कोंबड्या राहतील. आणि व्हॅक्सिनेशन सगळ्या गोष्टी आम्ही इथे करून बघितलेल्या आहेत. मला आणि इथे जे आहे अगदी मोकळं वातावरण आहे, तरी देखील कोंबड्यांना हा आजार कसं म्हणजे कुठला आजार झालेला आहे तेच समजत नाही आहे. आमच्या इथे शेजारी पण त्यांनी वीस कोंबड्या आमच्याकडनंच विकत घेतल्या होत्या, त्यांच्या फक्त तीन कोंबड्या राहिलेल्या आहेत आणि त्यांनी पण व्हॅक्सिनेशनसाठी काय करावं हे आम्हाला विचारलेलं आहे. पण आता तीन कोंबड्या आहेत आणि काय करणार आपण तरी, म्हणजे कसलं वॅक्सिनेशन करायचं तीन कोंबड्यांना. पण तरी देखील आमच्याकडे जे औषध शिल्लक आहे ते आम्ही त्यांना द्यायला सांगितलेलं आहे. तर डॉक्टरांनी ही नळी वगैरे चेक केलेली आहे कोंबड्यांची, म्हणजे त्यांना जे कळतं आहे डॉक्टरांना ते आपल्याला, मला तर काही कळत नाही आहे, पण मग ते दाखवत होते. तर डॉ नंतर डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की जे पूर्ण पद्धतीने जे आहे त्यांनी चेकअप केल्यानंतर सांगितलेलं आहे कोंबड्यांना सर्दी पण आहे आणि कोंबड्यांमध्ये ज्या मागे माझ्या कोंबड्यांमध्ये खूप जास्त पद्धतीने जे आहे तर अळीचं प्रमाण वाढलेलं होतं, पोटामध्ये जंतू झालेले होते आणि ते कशामुळे झालेले होते ते म्हणजे होत असतात, कारण कोंबड्या ज्या आहेत ना तर मग त्यांना खाद्य पण टाकतोच, पण खालचं खायला त्यांची सवयच असते की खाली पूर्ण टोचा मारून जमिनीला खाणं आणि त्यांची विष्ठा पण पडलेली असते तर ती त्या पण त्यांच्या खाण्यात जाते, तर त्यामुळे पण कोंबड्या ज्या आहेत आजारी पडतात. आता त्यामुळे इथे आम्ही ओपन पोल्ट्रीचा मार्ग जो आहे पुन्हा मोकळा केलेला आहे. पण एवढ्या सगळं जे आहेत मागेच आम्ही त्यांना जंताचं औषध दिल्यामुळे त्यांच्यात जंतू वगैरे आता अजिबात राहिलेले नाही आहेत. तर त्यांनी सांगितलेलं आहे डॉक्टरांनी की लिव्हर जे आहे ते डॅमेज झालेलं आहे कोंबड्यांचं, तर कोंबड्यांचं लिव्हर माझं खराब झालेलं आहे आणि आम्ही लिव्हर टॉनिक म्हणून एक औषध पण देतो त्यांना, तरी पण हा प्रॉब्लेम झालेला आहे. तर खूप पोल्ट्री फार्मिंग करायचं म्हटल्यानंतर खूपच काळजी घेऊन पण मला वाटतं की खूप रिस्क आहे याच्यामध्ये. त्यामुळे मी तर नम नेहमी सल्ला देईल की तुम्ही कोंबड्या करत असता आणि आणखीन शेतकरी वर्ग असाल तर म्हणते मी, कारण शेतकरीच करणार कोंबड्या, बाकी कोणी नाही करणार, ज्यांना गरज आहे तेच करणार, अगदी माझ्यासारखी ज्यांना गरज आहे तेच करणार. तर त्यांनी याच्याबरोबर अगदी एक दोन दुधाच्या गाया ठेवणं खूप गरजेचं आहे किंवा शेळी पालन करणं खूप गरजेचं आहे. तर त्यामुळेच मी इथे गोट फार्मिंग जे आहे ते करत आहे. असं नाही आहे की मला कोंबड्यांमध्ये परवडलेलं नाही आहे, पण मग एवढं नुकसान म्हटल्यानंतर ते सहन करायचं कसं. फक्त पोल्ट्री फार्मवर अवलंबून राहू नका, सेकंड आणखीन एक चॉईस निवडा. तर लिव्हर इथं दाखवलेलं आहे डॉक्टरांनी कोंबड्यांचं. तर मला तर हे असं बघून वाटलं की स्वतःच कोंबड्यांचं डॉक्टर व्हावं की काय. तर मला असं काही छान वाटलं की मला अगदी फील होतं की नाही असं पण बनायला पाहिजे आपण, पण आपण ते बनवू शकत नाही आहे. आणि हे जी आहे प्रत्येक गोष्ट डॉक्टरांनी कट करून दाखवलेली आहे की याच्यामध्ये मागच्या वेळी अळ्या झाला होता ते आता नाही आहे. तर एक म्हणजे गोष्टीतून कोंबडी बाहेर पडलेली आहे एका आजारातून, तर दुसरा आजार कोंबडीला झालेला आहे. तर हा आजार जो आहे तर तो आल्यानंतर पंधरा दिवस राहतो, त्याच्यानंतर तो हळूहळू कमी होतो.
आणि माझ्या कोंबड्यांना आठ दहा दिवसापूर्वीच हा आजार आलेला आहे, तर आता हळूहळू कमी होईल. तर त्यांनी सांगितलं की ही जी न नस होती यात पूर्ण जे आहे जंतू झालेले होते, आता नाही आहेत. आणि तो व्हिडिओ खरं माझ्याकडे होता, पण आता मला तो सापडेना, एडिटिंगच्या वेळेस मला तो अजिबात सापडेना. तर मी तो मिळाल्यावर तो नक्की टाकणार आहे की कशा पद्धतीने जंतू होते. आणि इथे अंधार होता त्यावेळेस खूप ना, तर त्यामुळे ते जंतू वगैरे खूप एकदम क्लिअर दिसलेले होते. पण जेवढे व्हिडिओ आल्यानंतर जेवढे दिसतील तेवढे मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने कोंबड्या आता आपण ओपन केले, म्हणजे यानंतर आपण कोंबड्या ओपन केलेल्या होत्या, कारण इथे ओपन पोल्ट्री आपण कोंबड्यांसाठीच बनवलेली आहे. आणि दोन महिन्याच्या झाल्यानंतर मी ते कोंबड्या मोकळ्या करत असते. पण मग डॉक्टरांनी आता मला सगळी ट्रीटमेंट दिलेली आहे. आम्ही कोंबड्यांना वेळेवरती ट्रीटमेंट देणार आहोत. तरी पण मला असं वाटतं की जे ज्या ज्या कोंबड्यांना इन्फेक्शन खूप जास्त झालेलं आहे त्या नाही जगणार आहे, कारण खूप कोंबड्या आहेत की त्या पटापट पटापट अशा मरणार आहे आणि म्हणजे मरता आहेत. कारण दिवसाला तुम्ही विचार करा दहा बारा कोंबड्या म्हटल्यानंतर माझा जो लॉट आहे बाराशेचा कोंबड्यांचा, तो मला वाटतं पाचशे कोंबड्याच राहील जर असंच अजून आठ दहा दिवस राहिलं तर. आणि औषध वगैरे चालू केल्यानंतर पण हा प्रॉब्लेम का होतो आहे ते पण एकदम समजत नाही आहे. आणि म्हणजे मला तर असं वाटतं आहे की पोल्ट्री फार्मिंग खूप रिस्की काम झालेलं आहे. मला पहिला लॉट पहिलाच काय मला माझे तीन चार लॉट खूप जास्त पद्धतीने परवडलेले आहे आणि त्यामध्ये पण एवढ्याच कोंबड्या मरायच्या, असं नाही आहे की कोंबड्या मरत नव्हत्या. कोंबड्या माझ्या त्या त्या पोल्ट्रीमध्ये पण खूप मरायच्या. खूप म्हणजे असं की दोन महिन्याच्या पिरियडमध्ये जे आहे ना कोंबड्या मरण्याचं प्रमाण माझं खूप वाढलेलं होतं. तर आम्ही जी पक्षी आहे एकाच याच्याकडून आणतो आहे, तर आम्ही आता हे चेंज करणार आहोत की पक्षी जे आहे आम्ही दुसरीकडून कुठेतरी बघणार आहोत, कारण एका कावेरी गावरान कोंबडीमध्ये एवढं प्रॉफिट आहे आणि तेवढ्या मेल्यानंतर माझं जे आहे प्रॉफिटमधून म्हणजे वीस लाख जे होणार आहे तर त्याचे दहा लाखच होणार आहे, असं इतकं प्रॉफिट आहे कावेरीमध्ये. आणि मला खूप जास्त पद्धतीने परवडलेले आहे. माझं बरेचसे खर्च जे आहे त्या पोल्ट्रीमुळे मला वरच्यावर मुलांचे शिक्षण वगैरे माझे सगळे खर्च माझे मिटलेले आहेत यावर्षी एकच वर्षात, म्हणून मी दुसऱ्या वर्षी इथे रिस्क घेतलेली आहे.
तर चला प्रॉफिट किती झालं आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तर मी इथेच माझा व्हिडिओ पूर्ण करते. तर आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.